नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंकजाताई मुंडे यांनी फसवलं, पनगेश्वरला 54 टन ऊस दिला, 3 वर्षापासून पैसे देतो देतो म्हणून दिलेच नाहीत. अंबाजोगाई तालुक्यातील जोडवाडी येथील एका पायाने अधू असलेले 70 वर्षाचे बुजुर्ग ऊस उत्पादक शेतकरी भीमराव पांडुरंग दराडे यांनी पनगेश्वर साखर कारखान्याला 54 टन 200 किलो ऊस दिला होता. या ऊसाचा एक रुपया देखील त्यांना मिळाला नाही आणि कारखाना बंद केला. त्यानंतर मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे परळीला ते गेले होते. पंकजाताईंनी त्यांचा मोबाईल नंबर घेतला, बँकेचे पासबुक घेतले, पैसे मिळतील म्हणाल्या, पण पैसे मिळालेच नाही. हे ऐकून भीमराव यांचे वडील पांडुरंग दराडे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच ते स्वर्गवासी झाले. परंतु आजपर्यंत अनेक हेलपाटे घातले, मात्र ऊसाचे पैसे काही मिळाले नाहीत. भीमराव दराडे यांना 2.5 एकर जमीन असून त्यांच्या कुटुंबात 22 सदस्य आहेत. त्यांच्या हाल अपेष्टा होत आहेत. आज ते लातूरला आले. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे हे पनगेश्वर साखर कारखान्याच्या सभासदांचे पैसे परत मिळावेत यासाठी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 9 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यामुळं ऊसाचे पैसे मिळतील अशी आशा शेतकऱ्यांना निर्माण झाली आहे. त्यामुळे भीमराव दराडे देखील लातूरला आले होते. त्यांनी या उपोषणाला भेट दिली आणि बोळंगे यांना पाठिंबा दिला. तसेच जोपर्यंत ऊसाचे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत बोळंगे यांच्यासोबत आपण उपोषणाला बसणार असल्याचे त्यांनी सांगितलं. आपल्यासोबत आहेत भीमराव दराडे. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण पाहूयात. मामा, तुम्ही कुठून आलात आणि नाव काय तुमचं?
माझं नाव भीमराव पांडुरंग दराडे, गाव जोडवाडी,
कुठे येतात, कोणत्या तालुक्यात?
अंबेजोगाई तालुका.
हां, पनगेश्वरला ऊस किती घातला होता तुम्ही?
54 टन 200 किलो.
आणि त्याचं बिल मिळालं का तुम्हाला?
बिल मिळालं नसल्यामुळं आम्ही पंकजाताईकडे परळीला गेलो.
हां,
परळीला गेल्यानंतर बरेच माणसं होते, त्याचे सगळे.
किती वर्षापूर्वी तुम्ही ऊस किती ऊस दिला होता?
ऊस 2022ला काय.
हां, किती टन म्हणले?
हां, 54 टन 200 किलो.
हां, आता अद्यापर्यंत त्याचे पैसे मिळाले नाही तुम्हाला?
हां, एक रुपया दिला नाही. मी त्यांनी सांगितलं, बाबा 10 माणसाचं माझं कुटुंब आहे खाण्याकरता, जमीन 2.5 एकर आहे, तर आम्हाला 10 माणसाला खाण्याकरता 10,000 रुपये द्या म्हणलं तोपर्यंत किराणा आणण्याकरता.
हां हां, हं, हं,
तर त्यांनी मान्य मोबाईल नंबर घेतला माझा, पुन्हा पासबुकाचा नंबर घेतला, आधार कार्ड झेरॉक्स घेतली आणि मला बँकेला जा म्हणून सांगितलं.
हं, हां. कोणी सांगितलं?
पंकजाताईने सांगितलं.
हां हां.
आणि सांगितल्यानंतर मी 2 दिवसाला गेलो त्या बँकेला, ग्रामीण बँकेला.
हं,
तर गेलं तरी 2 हेलपाटे केले तरी त्याचं काहीच नाही.
हं.
म्हणले तुमचं नाव इथं गाव काही पैशाचा रुपया आला नाही आणि खरंच आलं नाही.
हं. हं.
म्हणले तुमच्या मोबाईलवर नंबरवर ह्या पैसे टाकते म्हणले होते पंकजाताई, आणि तुम्ही बँकेला जा.
हं. हं.
मी आलो, हेलपटे केले बरं, तर काय करावं, एक रुपया देखील टाकला बी नाही आणि दिला बी नाही.
हां. हं. हं.
आतापर्यंत एक रुपया दिला नाही एवढ्या रक्कममधून.
पुन्हा गेला ना?
पुन्हा कशाला जाऊ?
हं.
हां
गोरामोडी
हां. आणि त्याच्यातून हे पैसे आले नाहीत म्हणलं, आले नाहीत म्हणल्याबरोबर आमच्या वडिलाला झटका आला.
हां. हं.
झटका आला की आमचे वडील पांडुरंग बाबन दराडे खलास जाग्यावर.
हं.
चला झाली, पैसे नाही आल्यामुळं
पैसे नाही आल्यामुळं गुढीपाडव्याची वारले 11 वाजता.
हं.
हो हो.
हं.
पैसे नाही आल्यामुळं जर आमचे वडील वारले.
बरं, आत्ता तुम्ही गजानन बोळंगे शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत.
हां हां हां
ते गेल्या 9 दिवसापासून उपोषणाला बसले जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे.
हां.
तुम्ही बोळंगे साहेबांना भेटण्यासाठी आला का? तुमची काय मागणी आहे?
आता माझी मागणी की भोळंगे साहेबाला पाठिंबा देण्याकरता चालू मी इथं.
हं.
हो हो.
तुमची मागणी काय आता?
आता माझे पैसे दिल्याशिवाय जायचंच नाही असं आहे माझं म्हणणं.
कोणी पैसे दिल्याशिवाय?
हां,
कोणी?
कारखान्यावर
कारखान्याचे पैसे दिल्याशिवाय जायचंच नाही इथून.
हालायचं व्याजासहित पैसे मिळाले पाहिजे त्यांना 2 लाख रुपये.
3 वर्ष झालं पैसे ठेवून
हं.
याजासहित मिळाले पाहिजे. आणि त्याच्या या कारखान्याच्या पैशाबद्दल आमचे वडील वारले.
हं.
बाप परत मिळणार आहे का पैसे आले तर?
हां, पैसे हे देतील पण आमचे बाप येतील का आता?
बाप परत येतील का?
हं. हं. बोला बोला.
MD साहेबांनी म्हणले पणगेश्वरला तुम्ही या, तुम्हाला 20,000 रुपये देतो म्हणले तुमच्या नाताची फी भरण्याकरता देतो म्हणले.
हं. हं.
तर मी आलो कारखान्यावर.
हं.
कारखान्यावर आल्यानंतर म्हणले MD साहेब म्हणले गेले लातूरला.
हं.
ते निघून आले मला चकली देऊन.
हं.
पुन्हा तिथं हृदयाचे केंद्र साहेब होते.
हं.
केंद्र साहेबाकडे मी गेलो.
हं.
केंद्र साहेब म्हणले तुमचं नाव नोंद सगळं करा म्हणले, तुम्हाला 2 महिन्यामध्ये पैसे काढून देतो.
हं. हं.
2 महिन्यात पैसे काढून देतो मला. असं नाव नोंद केली, सगळं झालं. आणि म्हणा मी कारखान्यावर यायचं जायचं यायचं जायचं असे काहीतरी 25 हेलपाटे केले बरं का.
हं. अरे बापरे! हां.
हां, 25 हेलपाटे केले बरं. पुन्हा ते केंद्र साहेब म्हणले वा तुमचे तुम्ही आता सरकारला भांडा म्हणले.
बघा, जोडवाडीहून यायला त्या कारखान्यावर यायला दररोज म्हणजे किती
हं.
बघा.
25 रुपये म्हणजे 50,000 होते फिरायलाच गेले.
हं. हं.
हां, हे असे पणगेश्वरच्या कारखान्याच्या MD ना.
किती अन्याय आहे शेतकऱ्यावर. काय केलं मामा त्या पोराची फीस भराय काय केलं तुम्ही पुन्हा?
मग काय दादा 2 रुपये शेकड्यानं पैसे काढले.
बघा,
हं.
2 रुपये शेकड्यानं पैसे काढून त्याने फीस भरली त्याची, 40,000 फीस भरली.
हं.
काय करावं? स्वतःचा ऊस जाऊन स्वतःच्या ऊसापायी आमचा वडील एक वारला. पुन्हा पंकजा मुंडेनं फसविलं. मोबाईल नंबर घेतला, पासबुकाची झेरॉक्स घेतली, बँकेला जा म्हणून सांगितलं. आणि पुन्हा नंतर केंद्र साहेबांना म्हणले 2 महिन्यात पैसे काढून देतो.
केंद्र साहेब कोण होते?
केंद्र साहेब आहे त्याची असिस्टंट आहे.
MDचे कारखान्याचे.
कारखान्याचे मेन असिस्टंट आहे ते. त्यांनी अशी फसवगिरी केली. ती पैसे तर दिलेच नाहीत, पण फसवगिरी एवढी केली.